तुम्ही कधी अशा प्रकारे मिक्स डाळ बनवली आहे का? आपण कधी हॉटेलमध्ये जातो तेव्हा दाल फ्राय ऑर्डर करतो किंवा कधी मिक्स डाळ ऑर्डर करतो, तर त्यामध्ये ते लोक असा काय फ्लेवर देतात की त्यांनी त्यांची डाळ अगदी वेगळी लागते बघा. आपण घरीसुद्धा तशीच डाळ बनवूयात. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मिक्स डाळ किंवा दाल फ्राय जर तुम्ही या पद्धतीने बनवला तर तुम्ही दाल बाटी जेव्हा आपण बनवतो ना दाल बाटी चुरमा, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. किंवा मग याच्यासोबत मस्त तुम्ही अशा कडक तिखट पुऱ्या बनवल्या ना त्यासुद्धा चांगल्या लागतील. तुम्हाला जर तळलेलं खायचं नसेल तर भातासोबत अप्रतिम लागेल. जिरा भात बनवायचा याच्यासोबत, नाही तर मस्त अशा गरम गरम पातळ भाकरी करायच्या आणि हे डाळ फ्रायचा आनंद घ्यायचा. कशासोबतही खा, अप्रतिम लागेल. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर आज आपण इथे हा दाल फ्राय मिक्स डाळींपासून बनवूयात, म्हणजे मिक्स डाळ बनवूयात. त्यासाठी घेतले आपण इथे अर्धी वाटी तुरीची डाळ, सोबतच अर्धी वाटी आपण घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. त्याच्यापेक्षा कमी म्हणजे 2 चमचे पकडा तुम्ही, 2 टेबलस्पून घेतली आहे आपण इथे मुगाची डाळ, 2 टेबलस्पूनच घेतली मसूरची डाळ आणि 2 टेबलस्पूनच घेतली उडदाची डाळ. पंचदाल सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. मिक्स पंचदाल खूप भारी लागते बघा, सर्व डाळींचं मिश्रण अप्रतिम लागतं. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलंय, हिंग घातलंय आणि थोडीशी हळद घालूयात. पाणी घालायचं. आता पाणी कितपत घालायचं की डाळ बुडेल आणि आपलं कांडभर बोट त्याच्यावरती राहील एवढं पाणी घालायचं. म्हणजे कसं डाळीमध्ये जास्त पाणी घातलं तर डाळ ही जास्त पातळही नको आणि हे डाळीचं पाणी वेस्टेज जायलाही नको, म्हणून पाणी थोडं व्यवस्थित घालावं. कुकरला छान अशा 2-3 सिट्या आणून आपण हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता हरभऱ्याची डाळ आहे पण मस्त शिजली. असं शिजवायचं की डाळीचा गाठाही झाला नाही पाहिजे, डाळ थोडीशी अशी उभी राहिली पाहिजे, म्हणजे डाळ दिसली पाहिजे पण व्यवस्थित शिजली पाहिजे. त्यासाठी छान असं घोटून घेतलं रवीच्या साहाय्याने. तडका देऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं, जिरं मोहरी घातली, छान तडतडू द्यायचं. मग कांदा घालायचा, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची तुम्ही घालू शकता. मिक्स करून घेऊयात. कांदा छान भाजला गेलाय. चला आता पटापट कोरडे मसाले घालूयात, नाहीतर कांदा लगेच जळायला लागेल. गॅसची फ्लेम कमी करायची. त्याच्यावरती थोडं मीठ घातलंय, हळद घातली. मीठ बेताने घालावं किंवा डाळ शिजताना आपण याच्यामध्ये मीठ घातलं होतं म्हणून. लाल तिखट घातलंय, मिक्स करून घेऊयात. शिजवलेली डाळ घालायची याच्यावरती. जे त्याच्यामध्ये पाणी होतं ते सुद्धा घालायचं, कारण त्या पाण्यामध्ये या डाळींचं सगळं प्रोटीन्स, विटॅमिन्स या डाळीमध्ये जे काही घटक असतील ते सर्व त्या पाण्यामध्ये आलेले आहेत, म्हणून ते पाणी वेस्टेज जायला नको. ते पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. वरतून जर पाण्याची आवश्यकता असली तर घालूयात.
थोडं मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी दणकून याला एक उकडी येऊ द्यायची आहे. बघू शकता छान मस्त डाळ उकडत आहे. तर चला आता घालूयात आपण याच्यावरती धनिया पावडर, अंदाजे 1 चमचा घातलेली आहे. सोबतच आपण याच्यामध्ये सोप पावडर घालत आहे. हा एक सिक्रेट इंग्रेडिएंट आहे जे हॉटेलवाले, मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटवाले जेव्हा दाल फ्राय बनवतात तेव्हा ते आवर्जून घालतात, त्यामुळे डाळीला अगदी वेगळी चव येते. आता आपण याच्यामध्ये सांबार मसाला घातलाय, मार्केटवालाच घातलाय. 2 चमचे गूळ आणि चिंच घालायची. गूळ आणि चिंच घातल्याने खूप मस्त चव लागते बघा डाळीला, आंबट गोड मस्त अशी डाळ बनते चटपटीत. थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम केली. थोडं वरतं पाणी घातलंय कारण थोडंसं दाटसर वाटत होतं, कारण हे शिजायला आणखी थोडं पाणी लागतं. झाकण ठेवून परत 5 मिनटं मी मस्त हे असं खदखदून शिजून घेतलं. आता याला आपण अगदी हॉटेल स्टाईल एक तडका देऊया. त्यासाठी आपण केलाय तूप गरम. हो, तुपाचा तडका द्यायचा, तुपाने खूप मस्त चव येते. हिंग, थोडंसं जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि हा खमंग तडका आता आपण आपल्या डाळीवरती घालूयात. मस्तच काय भारी फ्लेवर येतोय हा. तेव्हा तुम्हाला जेव्हाच कळेल तेव्हा तुम्ही ही डाळ घरी बनवाल. खूप मस्त तुपाचा असा खमंग याला फोडणी बसलेली आहे. हा तडका जरूर घालावा. आता बघू शकता डाळीची कन्सिस्टन्सी, डाळीची थिकनेस आणि डाळ बघा त्याच्यामध्ये शिजलेल्या तर मस्तच आहेत, पण त्या तुम्हाला दिसतायत अगदीच त्याचं पूर्ण असं गाठा नाही झालेला आहे, त्यामुळे ते दिसायला सुंदर दिसतं. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली आणि इथे आपला दाल फ्राय किंवा पंच मिक्स डाळ किंवा इथे मिक्स डाळ काहीही म्हणा, खायला प्रतिमच लागेल. जेव्हा एखाद दिवशी खास बेत असतो आणि त्यावेळेस तुम्ही साईडला दाल फ्राय नक्कीच बनवू शकता किंवा मग घरात भाजीला काही नाही आहे, काय करू सुचत नाही, अशा वेळेस तर हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही एकदा या पद्धतीने दाल फ्राय जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.